Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाण्यातील जिल्हा व सत्र न्यायालयातल्या करोडो रुपये खर्च करून बांधलेल्या इमारतीच्या इथले आपण दृश्य बघतोय. या ठिकाणी आपणाला करोडो रुपये खर्च करून बांधलेले हे संपूर्ण जिल्हा सत्र जरी न्यायालय बघायला मिळत असेल तर त्याच्या आवारामध्ये बसवलेले हे जे पेवर ब्लॉक आहे ते पेवर ब्लॉक अतिशय निकृष्ट दर्जाचे असल्यामुळे येणाऱ्या गाड्यांना आणि वाहन चालकांना, त्याबरोबर पक्षकार, त्याचबरोबर वकील आणि त्याचबरोबर आपणाला असणारे सर्व न्यायालयीन कर्मचारी यांना असह्य या गोष्टीचा त्रास होतोय. त्या अनुषंगाने आपण हे दृश्य बघू शकतो. ठाणे जिल्हा व सत्र न्यायालयाच्या समोरले आपण दृश्य बघतोय. अशा प्रकारची सावधतेने या ठिकाणी यावं लागतंय. काका, काय वाटतं आपल्याला याबद्दल? अशा प्रकारचे पेवर ब्लॉक बसवलेले आहेत, करोडो रुपयाचा खर्च, सर्वात मोठा गाजावाजा करून या ठिकाणी हे उद्घाटन करण्यात आलेलं आहे, पण मात्र अशा निकृष्ट कामाबद्दल काय सांगाल?
काम चांगलं व्हायला पाहिजे.
चांगलं व्हायला पाहिजे. आपण बघू शकतो प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी आपण बघू शकतो करोडो अरबो रुपये खर्च करून बांधलेल्या जिल्हा सत्र न्यायालयाच्या आवारातील आपण हे दृश्य बघतोय. नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून हा घेतलेला स्पेशल रिपोर्ट आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, कारण सर्वात मोठा गाजावाजा करून उद्घाटन केलेल्या या वास्तूची जर अशा समोर पेवर टाकलेल्या वस्तूंची जर असं असेल, आपण बघू शकतो ज्यावेळी वाहन चालक या ठिकाणी आपल्याला वकील आणि पक्षकार येत असतात, त्याचबरोबर न्यायालयीन कर्मचारी येत असतात, त्यावेळी अनेक गोष्टीचा त्रास सहन करावा लागतोय. अनेक या ठिकाणी येत आहेत. बंधू, आपण इथून आला, आपण कोण आहात?
मी वकील आहे, पाटील वकील मी. पण ते हे इथून येताना सगळ्या चिखल उडतोय आणि कपडे घाण होतात.
आपण वकील आहात?
हो, मी वकील आहे.
काय वाटतंय की गेले अनेक काही दिवसापूर्वीच या ठिकाणी एका महिन्यापूर्वी याचा उद्घाटन समारोह संपन्न झाला, अनेक या ठिकाणी दिग्गज आले होते, पण मात्र अशा निकृष्ट कामाबद्दल काय वाटतं आपल्याला?
या कामाकडे चांगले लक्ष दिलेलं नाही आणि योग्य काम केलेलं नाही असं मला वाटतंय.
आपण बघू शकतो अनेक पक्षकार त्याचबरोबर न्यायालयीन कर्मचारी येत असताना मात्र ह्या सगळ्या गोष्टीच्या अशा वेदना सहन कराव्या लागतात. खऱ्या अर्थानं जर जिल्हा सत्र न्यायालयाच्या आवारामध्ये अशा बनवलेल्या पेवर ब्लॉकचा जर निकृष्ट पद्धतीचं काम तर ह्या काम करणाऱ्या लोकांवरती कारवाई होणार का, हे पाहणे अपेक्षित आहे. कारण वर्षानुवर्षे आणि अनेक वर्ष मात्र न्यायाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या माणसाला आता तरी न्यायालयाच्या मध्ये न्याय मिळेल का? आणि म्हणून अनेक या ठिकाणी आपण बघू शकतो जे न्यायालयीन आपल्याला कर्मचारी आहेत ते कर्मचारी ह्या परिसरातून जात असताना मात्र आपण न्यायालयाच्या पुढं टाकलेल्या अशा प्रकारे पेवर ब्लॉकचा आपल्याला धज्जा उडालेला बघायला मिळतोय. त्यामुळं अनेक प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत की करोडो रुपये खर्च करून बांधलेल्या या जिल्हा न्यायालयाच्या समोर मात्र अशा प्रकारचं निकृष्ट दर्जेचं काम होतंय, हे योग्य आहे का? आणि यावर आपल्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आमच्यापर्यंत मिळवा. खऱ्या अर्थानं अनेक गाजावाजा करून या झालेल्या मोठ्या संदनिकाला करोडो रुपयाचा अरबो रुपयाचा खर्च करून बांधलेल्या इमारतीच्या बाहेर निकृष्ट केलेल्या कामाबद्दल आपली प्रतिक्रिया काय यावर आपल्या कमेंट्स अपेक्षित आहेत. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, जिल्हा सत्र न्यायालय ठाणे.